श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे छत्तीस. साधाचा दवना स्वीकार. एलाईसा स्थानाला गेली होती. स्थान झाल्यानंतर सर्वज्ञांची पूजा करण्यासाठी काही फुलं बघत होती. तेव्हा फुलं काही दिसेनात. दवना सुगंधित गवत दिसला. मग राखणदाराला म्हटले, मला थोडा दवना द्या. त्याने सांगितले, घ्या. आणि ते दोन रोपे घेतली. रोपे पाण्यात धुतली. माती विरघळली. ग गढूळ पाणी टिपकळत होते. सर्वज्ञ बैठकीवर बसले होते. तिने दोन्ही रोपे आडवे तिडवे करून सर्वज्ञांच्या श्रीमुकुटावर वाहिले व हात जोडून उभे पुढे रा पुढे उभी राहिली आणि म्हणाली, जी जी संसारी संसारी ज जल जन्मल्याचे फळ आज झाले. सर्वज्ञांनी विचारले, बाई ते कसे? साधा सादाईसाने म्हटले, जी जी ते असे की आपले दर्शन झाले. सर्वज्ञ म्हणाले, असे होय. तेवढ्यात बाईसा आली आणि म्हणू लागली, अशी पूजा कोणी केली? श्रीमूर्तीवर दवण्याच्या मुळाचे गढूळ पाणी पडत होते म्हणून बाईसा साधाला राग भरू लागली. सर्वज्ञांनी सांगितले, बाई हिच्यावर राग का भरता? पूजा कशी करावी याचे ज्ञान हिला नाही. हे वराडातली साधा. मग साधा बाईसाने दव दवण्याची मुळे का काढली व स्वच्छ धुवून चांगला दवना श्रीमुकुटावर वाहिला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.